नंदुरबार शहरात वारकरी संप्रदायाचा आधारस्तंभ आराध्य दैवत विठ्ठल माऊलीचा बारा फुटांच्या मूर्तीचे आषाढी एकादशीच्या मुहूर्तावर शहरातील अंधारे चौकात लोकार्पण करण्यात येणार आहे. तत्पूर्वी मूर्ती विराजमान होत असलेल्या ठिकाणी शिवसेनेचे धुळे नंदुरबार जिल्हा संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी काल रविवारी पाहणी केली. नंदुरबार जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर वारकरी संप्रदाय असून वारकरी संप्रदायासह सर्वांचे आराध्य दैवत असलेल्या विठू माऊलीचे खुले दर्शन व्हावे यासाठी शिवसेना संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या संकल्पनेतून शहरातील अंधारे चौकात पालिकेच्या वतीने पांडुरंगाची विटेवरी कमरेवर हात ठेवून उभ्या असलेल्या बारा फुटांच्या मूर्तीचे भव्य मूर्तीचं रविवारी दिनांक सहा जुलै रोजी आषाढी एकादशीच्या मुहूर्तावर लोकार्पण करण्यात येणार आहे. नाशिक येथून मूर्ती बनवण्यात आलेली आहे. मूर्तीचे काम अंतिम टप्प्यात आले असून शनिवारी पाच जुलै रोजी मूर्ती नंदुरबारात दाखल होईल. त्या दिवशी दुपारी दोन वाजता धुळे चौफुलीपासून टाळ मृदुंगाच्या गजर, पारंपरिक वाद्य व विठू माऊलीच्या जयघोषात अंधारे चौकापर्यंत मिरवणूक काढण्यात येणार आहे. आषाढी एकादशीच्या मुहूर्तावर मूर्तीचे लोकार्पण होणार असल्याने अंधारे चौकात आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात येणार आहे. दोन दिवस चालणाऱ्या धार्मिक कार्यक्रमाला उपस्थितांचे आवाहन शिवसेनेचे संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी केले आहे. मूर्ती सामाजिक एकतेचं प्रतीक. जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर वारकरी संप्रदाय असून विठ्ठलाचे स्थान धार्मिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचं आहे. शिवधाम उद्यानानंतर आता विठू माऊलीची भव्य मूर्ती साकारण्यात येत असल्यामुळे नंदन नगरीच्या वैभवात भर पडणार आहे. विठ्ठलाच्या प्रेमात न्हालेल्या भक्तांच्या श्रद्धेची ही भव्य मूर्ती सामाजिक एकतेचं प्रतीक ठरेल. mdtv news साठी प्रतिनिधी नारायण धोडरे, ग्रामीण नंदुरबार.